आंतरजिल्हा बदली प्रक्रियेमध्ये स्त्री शिक्षकांसाठी जे महत्त्वाचे बदल झाले त्याविषयी महाराष्ट्र शासनाचे आजचे पत्र. नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, जिल्हा परिषद शिक्षक संवर्गाच्या सन 2022मधील आंतरजिल्हा बदल्याबाबतचं एक महत्त्वाचं पत्र जे पुढील शैक्षणिक सत्र 2024-25मध्ये ज्या बदल्या होणार आहेत त्या बदल्यांकरता देखील लागू आहे, असं आंतरजिल्हा बदल्याबाबतचं महत्त्वाचं पत्र महाराष्ट्र शासनाने 20 ऑक्टोबर 2022 रोजी काढलेलं आहे. प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व विषय जिल्हा परिषद शिक्षक संवर्गाच्या सन 2022मधील आंतरजिल्हा बदल्याबाबत संदर्भ शासन निर्णय क्रमांक AGB 4820 प्रक 291 आस्था 14 दिनांक 7/4/2021 आणि पुन्हा दुसरं संदर्भ आहे शासनपत्र क्रमांक दिनांक 30/8/2022. जिल्हा परिषद शिक्षकाच्या आंतरजिल्हा बदल्यासाठी संदर्भीय दिनांक 7/4/2021च्या शासन निर्णयान्वये सुधारित धोरण विहित करण्यात आले आहे. सदर धोरणातील तरतुदीनुसार जिल्हा परिषद शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदल्यांची ऑनलाईन प्रक्रिया राबवण्यात आली आहे. तसेच सन 2022 या वर्षात आंतरजिल्हा बदली झालेल्या शिक्षकांना पदस्थापना देण्याबाबत संदर्भीय दिनांक 30/8/2022च्या शासनपत्रान्वये करण्यात आले आहे. आंतरजिल्हा बदलीने आलेल्या शिक्षकांना पदस्थापना देताना संबंधित जिल्हा परिषदांनी करावयाच्या कारवाईबाबतची तरतूद संदर्भीय दिनांक 7/4/2021च्या शासन निर्णयातील परिच्छेद 13 व 14मध्ये सविस्तरपणे नमूद करण्यात आली आहे. त्यामध्ये आंतरजिल्हा बदलीने आलेल्या स्तनदा मातांच्या व गरोदर महिलांच्या बाबतीत पदस्थापना देण्याबाबतची विशिष्ट स्पष्ट नमूद तरतूद नाही. त्यामुळे आंतरजिल्हा बदलीने आलेल्या स्तनदा मातांच्या व गरोदर महिलांच्या पदस्थापना देताना खालीलप्रमाणे कारवाई करावी. 3. विशेष संवर्ग भाग 1च्या संवर्गातील शिक्षकांना ज्याप्रमाणे संदर्भीय दिनांक 7/4/2021च्या शासन निर्णयातील परिच्छेद 14 मध्ये नमूद केल्यानुसार पदस्थापना देण्यात येते, त्याप्रमाणे आंतरजिल्हा बदलीने आलेल्या स्तनदा मातांना संगोपनासाठी 2 वर्षाच्या आतील बालक असलेल्या व गरोदर महिलांना त्यांच्या सोयीनुसार पदस्थापना देण्यात यावी. 4. अशा स्तनदा माता संगोपनासाठी 2 वर्षाच्या आतील बालक असलेल्या व गरोदर महिला यांना यापूर्वी पदस्थापना दिली असल्यास यापूर्वीची पदस्थापना बदलून देताना देखील संदर्भ दिनांक 7/4/2021च्या शासन निर्णयातील परिच्छेद 14मध्ये नमूद केल्यानुसार त्यांच्या सोयीनुसार पदस्थापना देण्यात यावी. म्हणजे शिक्षक संवर्गातील आंतरजिल्हा बदली करताना ज्या शिक्षक महिला ह्या स्तनदा महिला आहेत, म्हणजे ज्यांच्या बालक 2 वर्षाच्या आतील आहे किंवा महिला जर गरोदर असतील तर अशा महिलांसाठी हा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. यानुसार अशा शिक्षक महिलांना पदस्थापना देताना त्यांच्या सोयीनुसार पदस्थापना देण्यात यावी अशा प्रकारचा संदर्भ सदर शासन निर्णयामध्ये नमूद केला आहे. आंतरजिल्हा बदलीने आलेल्या स्तनदा मातांना संगोपनासाठी 2 वर्षाच्या आतील बालक असलेल्या व गरोदर महिलांना पदस्थापना देताना वरील सूचनाचे काटेकोरपणे पालन करावे अशा प्रकारचे पत्र अच्युत इप्पर, कक्ष अधिकारी, महाराष्ट्र शासन यांनी 20 ऑक्टोबर 2022 रोजी काढलेले आहे. तर वरील पत्राचा संदर्भ घेऊन भविष्यात ज्या बदल्या होणार आहेत ह्या बदल्यांमध्ये देखील सदर महिलांना हा GR अतिशय महत्त्वपूर्ण GR आहे. धन्यवाद.